नमस्कार, जनाधार मराठी बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया आज आपल्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. महत्त्वाच्या घडामोडी अशी आहे की आज प्रभाग क्रमांक 4मधून शिंदे सेनेच्या वतीने चारही उमेदवारांनी प्रभागाच्या वसाहतीमध्ये प्रचार रॅली काढली. त्यांनी प्रिया कॉलोनी, अन्सार कॉलोनी, कोमलनगर, मीरानगर, साईनगर तसेच प्रभाग क्रमांक 4च्या अनेक वसाहतीमध्ये घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेतली. सर्व मतदारांनी प्रभाग क्रमांक 4मधील शिंदे सेनेचे चारही उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावे असे आवाहन केले. निवडून आल्यावर प्रभाग क्रमांक 4मधील सर्व वसाहतींना भेडसावणाऱ्या मूलभूत सुविधा समस्यांच्या निवारण करण्यात येईल. पाणीची समस्या जी आज प्रभागमध्ये आहे ती लवकरात लवकर नळाद्वारे प्रभागातील प्रत्येक वसाहतींना नळाद्वारे पाणी उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच कचऱ्याचीही समस्या लवकरात लवकर त्याच्याही निवारण करण्यात येईल. प्रत्येक वसाहतीमध्ये, प्रभाग क्रमांक 4मधल्या प्रत्येक वसाहतीमध्ये घंटागाडी पाठवण्यात येईल आणि त्याच्यावर निगराणी ठेवण्यासाठी उमेदवार स्वतः हजर राहणार आणि रस्त्यांची सुविधाही लवकरात लवकर नवीन रस्ते तयार करण्यात येईल. गुंडगिरी तथा अवैध कारोबारांवर अंकुश लावला जाईल असे शिंदे सेनेचे चारही उमेदवारांना प्रचार रॅली दरम्यान मतदारांना अशी हमी दिली.
अरे येऊन येऊन येणार कोण? धनुष्यबाणाशिवाय आयात अरे ताकद कोणाची? अरे छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! अरे विकास कोणाचा? शिवसेनेचा! अरे ताकद कोणाची? शिवसेनेची! अरे आमदार साहेब कोणाचे? शिवसेनेचे. खासदार साहेब कोणाचे? शिवसेनेचे. महापौर बी कोणाचा होणार? शिवसेनेचा. मग नगरसेवक कोणाचे? शिवसेनेचे.
हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जय भवानी!
विजय असो! विजय असो! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
हा बुलंद आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
हा बुलंद आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
ही ताकद कुणाची?
शिवसेनेची.
येऊन येऊन येणार कोण?
शिवसेनेचा.
ही लाडकी बहीण कुणाची?
शिवसेनेची.
हा विकास कुणाचा?
शिवसेनेचा.
यश भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ
यूट्यूब चॅनल है.
लक्ष्मीताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
Janadhar News.
भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दामोदर भाई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी!
जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
बस करे.